नमस्कार मंडळी, झी मराठीवर डिसेंबर महिन्यात लक्ष्मी निवास ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. ही मालिका रात्री 8 ते 9 अशी 1 तास प्रसारित केली जाते. या नव्या मालिकेसाठी काही दिवसांपूर्वी झी मराठीवर महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले. यातील सर्वात मोठा बदल म्हणजे अक्षरा अधिपतीच्या तूला शिकविण चांगलाच धडा या मालिकेची वेळ बदलण्यात आली. तूला शिकविण चांगलाच धडा ही मालिका झी मराठी वाहिनीवर 13 मार्च 2023 रोजी प्रसारित झाली. सुरुवातीला ही मालिका रात्री 8 वाजता प्रक्षेपित केली जायची. 8 वाजताच्या स्लॉटला या मालिकेला TRP सुद्धा चांगला मिळत होता. यानंतर अक्षरा अधिपतीच्या मालिकेचा TRP काहीसा कमी झाला. त्यामुळे लक्ष्मी निवाससाठी या मालिकेची वेळ बदलून रात्री 10:30 वाजता अशी करण्यात आली. आता लवकरच वाहिनीवर तुला जपणार आहे ही थ्रिलर मालिका सुरू होणार आहे. तुला जपणार आहे ही मालिका 17 फेब्रुवारीपासून रात्री 10:30ला प्रसारित केली जाईल. अक्षरा अधिपतीची मालिका संपणार का अशा चर्चा सर्वत्र रंगू लागल्या होत्या. मात्र अखेर आता सर्व चर्चांवर पडदा पडला असून तूला शिकविण चांगलाच धडा मालिका पुन्हा एकदा वेळ बदलण्यात आली आहे. व्हॅलेंटाईन डे निमित्त तूला शिकविण चांगलाच धडा मालिकेचा नवीन प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला. यामध्ये अक्षरा अधिपतीचं भांडण संपवून एकमेकांची भेट घेताना दिसतात. हा प्रोमो संपताच आता मालिका रात्री 10:30 ऐवजी 11 वाजता प्रसारित केली जाईल अशी माहिती मिळते. येत्या 17 फेब्रुवारीपासून नव्या मालिकेसाठी हा बदल करण्यात आला आहे. तूला शिकविण चांगलाच धडा ही मालिका आता प्रेक्षकांना सोमवार ते शनिवार रात्री 11 वाजता पाहता येणार आहे.